भावा भावा इकडे बघ, आणि नंतर भेटू आरामात. अरे ये ना तू, ते टेन्शन घेऊ नको. नो आज पण सकाळी उठलो आणि तसंच जरा धावायला आलो, रनिंग बिनिंग केली. पण कालचे काही मित्र काय आपल्याला भेटले नाही. काल बोलले चार वाजता येतो म्हणून, पण आज काय मला भेटलेच नाही. पाच वाजले तरी पण नाही मला भेटले, कुठंच नाही भेटले. जसं काल मला सहा वाजता चालताना भेटले तसं आज काय भेटले नाहीत मला. असू दे, नाही भेटले तर नंतर भेटतील, तेव्हा काय व्हिडिओमध्ये आपण बोलूच. पण सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद आणि व्ह्यूज चांगले आहे, कंटिन्यू बघत राहा, फक्त तात्पुरतं बघत नका राहू, कारण की कंटेंट हा आपला डेली व्हिडिओचाच आहे, बाकी काय नाही. आणि कसं हे खूप कठीण असतं यूट्यूबला व्हिडिओ बनवणं आणि कॅमेरा हातात घेऊन बोलणं खूप कठीण असतं, कारण की त्याला खूप डेअरिंग लागते. आता मी समजा एवढी माझी डेअरिंग नाही की बाबा जाऊन स्टँडला जाऊन व्हिडिओ बनवू, असं नाही आहे माझी डेअरिंग, अजून तरी नाही आले अजून. हां, मी चार चौकात जाऊन व्हिडिओ बनवू शकतो, पण स्टँडला जाऊन सर्वांसमोर नाही बनवू शकत अजून तरी. चार पाच नंतर चा चाळीस पन्नास नंतर चारशे ते पाचशे लोक ह्यांच्यात मी बनवू शकतो. कारण की आता कसं वाटतं की बाबा नाही हा काय करतोय, म्हणजे कॅमेरा असा हातात धरला ना की वाटतं नाही नको, पण येईल डेअरिंग आली की समजा काय पण होईल, डेअरिंग आली पाहिजे, येईल हळूहळू येईल. आता समजा पाच सहा जणात म्हणजे व्हिडिओ बनवतो म्हणजे डेअरिंग येईल हळूहळू. आणि काय आज आहे पेपर, पेपरचा अभ्यास आपल्याला माहिती आहे केवढा करतो तो आपण, काही विषय येत नाही. अभ्यास बिभ्यास करू थोडासा आणि नंतर जाऊ पेपराला. चला मित्रांनो, आता जातोय पेपरला. निघालो पेपरला, मोठी गाडी घेऊन जातो. गाडीत काही सी एन जीच नाही आहे. मित्राचा फोन आलेला का बाबा गाडी आली सी एन जीची गाडी. सी एन जीचे वांदे आहेत तिथं ना, मंडणगडात सी एन जीच्या लय वांदे असतात, म्हणून कसं फोन करून जायला लागतो. आपण कसं सात आठ किलोमीटर लांब राहतो ना, त्यामुळे. आणि गाडीत काय सी एन जी नाही बघा, पाहू शकता तुम्ही, हे बघा कायच नाही आहे. त्यामुळे नंतर नंतर बघूया आपण, भेटूया नंतर. पेपर पेपर झाला की तुम्हाला काय ते मेसेज वगैरे करतो. भावाचा पेपर झालाय, अरे बघ की कशाला तू. हा आज आपला गोकुल भाईचा पेपर झालाय. हा हा बघा बघा, हा सी ओ कुठला थर्ड सेमिस्टर ना,
हा एक हा एक नाही इलेक्ट्रिशियन.
थर्ड सेमिस्टर. थांब थांब.
इलेक्ट्रिशियन. ही इलेक्ट्रिशियन मग चालूच आहे बाबा.
त्या चालू केलास? मग चुकलं लय. बंद कर, हा बंद कर.
का
हा समोर आहे ना.
आज सगळ्यांचा पेपर झाला. मग गोकुल सर काय बोलताय तुम्ही बाकीचं?
काय नाही काय नाही,
मग पेपर आता पुढचं काय करायचं आपण, आता कधी भेटणार आपण?
किती मार्काचा लिहिलास पेपर?
बघू आता कधी.
अहो इकडे कॅमेरात बघा, असं इथं कॅमेरात बघा, लाजताय कशाला?
अरे हाय ठेव ठेव. बाहेर येत आहे आणि
खे खेडचा मित्र आपला, खेडचा
कधी मी बाहेर येतो आणि कधी मी
विमल खातो.
इमल तर गुटखा खातोय असं झालंय त्याला.
विमल खातोय असं झालेलं आहे याला. बघा आता गाडी स्टार्ट
हे हे आमचे गोकुलधाम, गोकुलधाम.
मला दाखवून
हे आमचे ओम शेठ, ओम शेठ.
लास्ट शीट बोल.
कॉलेज वगैरे झाला, पेपर पेपर सुटला आणि निघालो होता घरच्या रस्त्याला. मित्र मित्र आज लास्ट पेपर होता, आता डायरेक्ट पुढच्या पेपराला आपण जाणार, त्यामुळे काय कोण भेटल नाही भेटल सर्व लास्ट, नाही तर कोण कॉलेजला भेटत पण नाही. आता बघूया स्टँडला गाडी लावून कोण भेटतंय काय, त्यांना पण घेऊन जाऊया. कसा ह्याचा पैसा निघाला पाहिजे, सी एन जीचा पैसा निघाला पाहिजे ना. काय गरीब माणसं आपण, काय करणार. M S C student Deepeji Pandirkar.
हा लावला गाडी.
हा Deepeji Pandirkar, M S C student Deepeji Pandirkar.
काय बनवतोय?
हे M S C student.
काय व्लॉग बनवतोय?
अरे हो.
हा.
तर जसं की आम्ही निघालो होता लगेच पेपरवरून निघालो, तेवढाच फोन आला मित्राचा. बाई बोलला जा जरा भाडा एक भाडा मारून ये, नंतर जा घरी. परत त्यांना आणायचं, पण मग घरी जाऊन सोडून येऊया. आता सध्या जातो भाड्याला. बरं आला तसा जरा पैसे तरी आले, पैसेच नव्हते साला, पैसा संपलेला. रस्ता एकदम बेकार आहे हो इथला. आणि कसं घाट सेक्शन आहे हा, बोरघर रस्ता, बोरघर रस्ता बघा कसा नुसता येडी वायडी वाकलं, नुसती वाकणं नुसती वाकणं, खड्डे भरपूर आहेत बाकी काय ना, म्हणून वेळ लागतो पोचायला. त्यात मध्ये आता ह्या भेटल्यात खरं, आता कोण आहे ओळखीचं आहे का नाही काय माहिती नाही. तर याच्या पुढचा रस्ता एकदम मस्त आहे, एकदम भारी आहे, एकदम म्हणजे एकदम गुळगुळीत रस्ता आहे. त्याच्या पुढं थोडासाच राहिला आहे तो, पुढे एकदम चांगला आहे, पालवणी वगैरे त्या साईडला जरा चांगला आहे, थोडासा खराब आहे, मध्ये मध्ये खराब आहे, बाकी काय नाही. आणि वळण आहे, त्यामुळं जेव्हा पण कधी याल ह्या साईडला गाडी बाबा हळू चालवा, टर्न एकदम बेकार बेकार आहे. आता हा बघा कसला टर्न आहे तो, एकदम खतरी टर्न. संकेत शेठचा फोन आलेला आहे, कुठं पोचलास? त्या बोरघरच्या आतला लय रस्ता खराब आहे, करा रे बोरघरच्या पोरांनो काहीतरी करा, रस्ता घ्या करून. तो पुढचा मस्त केला नाही आपण, जरा घ्या आमदार बिमदाराला घेऊन, त्याला बरा बरा लयच खडखडीत रस्ता आहे, पावसात तर लय वांदे होतात.
ह्या जरा करून घ्या हा रस्ता, बरं पडेल आम्हाला पण तुम्हाला पण. नंतर पुढे एवढे खड्डे आहेत ना, झालं गाडी पण चालत नाही. आणि एक तर एकच गाडी जाते, जर एस टी मोठी केली तर एकच, दुसरी एस टी जाऊ शकत नाही. करा करा जरा लवकर करा मित्रांनो, रस्ता करून घ्या बोरघरच्या मित्रांनो, रस्ता करून घ्या तुमचा. खूप खडबडीत रस्ता आहे, चालवताना विचार करायला लागतो खूप. आता संध्याकाळ होत आले, वाजले सहा संध्याकाळचे. उद्याचा उद्या काय आपण कामालाच असू समजा. आता एक दिवस हे झालं म्हणजे दोन दिवस काढायला लागतील तिथं, आता काढायला लागतील कसे तरी. आता मित्र वगैरे भेटले, दोघं जण भेटले, एकाची काही व्हिडिओ नाही काढली, दुसरा एक भेटला त्याची काढले व्हिडिओ. कारण घ्या बघूया नंतर काय तुमच्या या ब्लॉगमध्ये. आता बघ आता मला एक अंदाज आलाय, मित्रांनी पण एक सजेशन दिलं चांगलं, ते सांगेल जरा लॉंग व्हिडिओ टाकत जा. मित्रांनो आलं भाड्याच्या लोकेशनवरती, ते गेलं तर पूजा आहे कसली तरी. आपण आलो अडखलमध्ये. नंतर त्यांना एस टी आहे आपली नालासोपारा रोजची असते ती, नऊ वाजता एस टीवर जायचं आहे मंडणगडमध्ये. आज काय अजून काही घरी गेलो नाही, वाजले सात साडेसात वाजले, तर मला वाटते नऊची, म्हणून एक तासभर थांबलं तर बरं होईल. ही बघा आपली गाडी पण इथंच आहे, तासभर थांबतो, तेवढं तासभर जायचं तिकडे, शेवटी हिसाब एकच होतो, त्यामुळं तासभर थांबलेलं परवडेल मला, म्हणून तासभर जरा वेटिंग करतो आणि मग नंतर जातो घरी. नंतर त्यांना परत सोडायचे तिकडं, तिकडं सोडले की मग घरचा रस्ता तुम्हाला दाखवतो किती वाजता पोचतो ते, किती वाजता नाही ते. ठीक आहे. रात्रीचे वाजले द दहा दहा साडेदहा वाजले रात्रीचे. त्यांची नऊची एस टी होती, ती आली साडेनऊला. आपण निघालो आता घरच्या रस्त्याला, आता आलो तुळशीत. आता जातो घरी आणि जाऊन झोपतो पहिला, कारण की सकाळपासून नुसता बाहेरच आहे. झाला आजचा दिवसात एवढंच. बाकी लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you. चला बाय बाय.